एक बोट आहे ती इकडे कुठे गेली ती?
ती गेली. सन्माननीय तहसीलदार साहेब व अकिवाटचे ग्रामसेवक यांच्या सूचनेनुसार सुद्धा आम्हाला दोन ड्रोन पाण्यामध्ये अ, दोन ड्रोनच्या सहाय्याने शोधमोहीम सुद्धा घेण्याची सूचना आली. त्या पद्धतीने आम्ही या रेस्क्यू फोर्स मार्फत या ड्रोनच्या सहाय्याने शोधमोहीम सुद्धा घेत आहोत. त्या पद्धतीने गेले चार दिवस सुद्धा आम्ही सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आपल्या यांत्रिक बोटीसह, त्याच पद्धतीने संध्याकाळी साडेसहा ते सात जोपर्यंत आम्हाला पाण्यामध्ये अंधार पडत नाही तोपर्यंत आम्ही त्या पद्धतीने शोधमोहीम.